नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रमाला थोडंफार आठवू लागतं तेव्हा मात्र तिला खूप त्रास होतो आणि ती मनाशी म्हणते की मला स्पष्ट दिसत का नाहीये, कोणीतरी माणसं आहे पण ती माझी आहे एवढं दिसतं आहे, पण ते कोण आहे ते मला का दिसत नाहीये, काय आहे माझा भूतकाळ, असं ती मनाशी बोलत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र सगळ्यांना विचारतो की मला एक गोष्ट कळत नाही, जेव्हा पण ही किचनमध्ये जाते तेव्हा हिला चक्कर कशी येते? तर तेव्हा अचानकच सीमा बोलून जाते, कारण तिला स्वयंपाकच येत नाही ना. तर आता अक्षय जोरात काय म्हणून ओरडतो तेव्हा आता सगळेच जण खूपच घाबरून जातात. दुसरीकडे मात्र आता रमा मात्र शिरा बनवत असते तेव्हा साईराज तिथे येतो आणि खूप छान वास येतो आहे, मला पण द्या ना थोडासा. तेव्हा ती म्हणते नाही नाही तुम्हाला नाही देणार, तुम्हाला शुगर आहे ना. तर साईराज म्हणतो मला कुठं शुगर आहे. आणि आता मात्र रमाला पुन्हा काहीतरी आठवण्याचा त्रास होत असतो. दुसरीकडे मात्र माही इकडे नैनाला म्हणत असते की मला काही करून रमा बनायचंच आहे. तेव्हा नैना म्हणते ते ठीक आहे, पण रमाच का बनायचं आहे तुला? तेव्हा ती म्हणते जर मी रमा बनले नाही तर अक्षय माझ्यावर कसं काय प्रेम करणार आणि मला ह्याच घरात राहायचं आहे अक्षयसोबत. हे ऐकून मात्र आता नैनाला फार विचित्र वाटतं आणि आता काही केल्याने माही मात्र या घरातनं न जाण्याचा निर्णय घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.